नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आधी सुरुवातीलाच एक सांगून टाकतो, पुढला साधारणतः एक 5-6 दिवस प्रतिपक्ष किंवा माझे जे व्हिडिओ मी बनवतो त्यामध्ये थोडी गफलत होणार आहे, कारण गुरुवारी संध्याकाळी किंवा दुपारनंतर मी जयपूरला रवाना होणार आहे आणि जयपूरमध्ये शुक्रवार, शनिवार, रविवार असं जो त्यांचं एक संमेलन असतं, त्या संमेलनामध्ये जयपूर डायलॉगचा जो कॉन्क्लेव्ह असतो त्याच्यात सहभागी होण्यासाठी 3 दिवस तिकडे असल्यामुळे मला नियमितपणे व्हिडिओ करता येतील की नाही याची गॅरंटी नाही. प्रयत्न करीन मी, पण नाही झालं तर सोमवारी तिकडून पुढे म्हणजे 10 तारीखला जाणार आहे, त्यामुळे 10 तारीख नंतर परत थोडीशी नियमितता येऊ शकेल हे आधीच सांगतो, तेव्हा तेवढं जरा सांभाळून तुम्ही घ्यावं चाहत्यांनी. मित्रांनो, आजचा विषय आहे तो माझ्या डोक्यात काल असं एक कल्पना आली की भारतीय जनता पक्ष निवडणुका वगैरे जिंकतो, सगळं ठीक आहे, पक्ष चालवतात, राजकारण करतात, हे सगळं ठीक आहे, पण त्या पलीकडे हा पक्ष फक्त कारस्थानं करत असतो. आपले प्रतिस्पर्धी असेल, आपले मित्र असतील, शत्रू असतील, सगळ्यांच्या विरोधात फक्त कारस्थानं करणारा असा एक जमाव किंवा जमावडा म्हणजे भारतीय जनता पक्ष. अशी जी काय प्रतिमा सो कॉल्ड पुरोगामी सेक्युलर डाव्या विचारांच्या पत्रकारांनी निर्माण केली आहे आणि त्यामध्ये इतके एकापेक्षा एक चाणाक्ष पत्रकार आहेत की कोणाला कधी कळतं की हा समोरचा कोण आहे, तो डोक्याने खेळलाय, कोण पायाने खेळलाय, कोण बोटाने खेळलाय, कोण नखाने खेळलाय, कोण पत्ते टाकतो, कोण बॅट उचलतो, कोण गुगली टाकतो, हे आपण ऐकत असतो. मग या सगळ्या चाणाक्ष आणि चतुर पत्रकारांना भाजपचं एक कारस्थान का समजू शकलं नाही? भाजप किती पाताळी यंत्री आहे आणि किती मायक्रो मॅनेजमेंट भाजप हा आपल्या षडयंत्रामध्ये, कारस्थानामध्ये करतो, त्याचा साक्षात पुरावा तुमच्या समोर असताना कोणीही तो आरोप पण करू नये, त्याचा उहापोह करू नये, याचं मला जरा नवल वाटलं. आता हा एक कारस्थान कुठचं, हे सगळं समोर आहे म्हणता म्हणजे काय, तर त्या समोर असलेल्या विषयाचं नाव जगप्रसिद्ध वकील असीम सरोदे असं आहे. म्हणजे अमेरिकेची घटना लिहिण्यापूर्वी ते कोण बिल ऑफ राईट्स लिखणारे जेफरसन वगैरे कोण कोण होते ते सुद्धा येऊन असीम सरोदे यांच्याकडून सल्ला घेऊन गेले होते की आम्हाला स्वतंत्र अमेरिकेची एक घटना लिहायची आहे, तर बाबा काय काय करावं. इतके जगप्रसिद्ध आणि अक्षरशः 300-400 ने हजारो वर्षे जगातल्या सगळ्या कायद्यांना मार्गदर्शन करणारे असे महान वकील असीम सरोदे आहेत. आणि त्यांच्यावर महाराष्ट्राच्या बार असोसिएशनने 3 महिन्यासाठी सनद रद्द करण्याचा निर्णय घेतला. ती बातमी आली, त्याच्यावर चर्चा झाली आहे. हा कसा अन्याय आहे. आता असीम सरोदे यांचं एक वैशिष्ट्य आहे. असीम सरोदे आणि त्यांच्या गोतावळ्यामध्ये जी काय रडगाणी काढणारे, जिरं जिरं म्हणणारे होयबा आहेत, त्यामध्ये सगळ्यांना फक्त त्यांच्यावर अन्याय होत असतो, त्यांना कधीच न्याय मिळत नसतो आणि आयुष्यभर न्यायाची भीक मागत ते फिरत असतात. मी मराठामध्ये अगदी नवा नवा पत्रकार होतो तेव्हा आमच्या एक सिनियर होते आणि अत्यंत मिश्किल होते, मनोहर बोर्डेकर. आणि ते असं जाता जाता सहज टपली मारल्यासारखं काय काय करायचे. एकदा ते त्या काळात टीव्ही वगैरे फारसा नव्हता, म्हणजे टीव्ही नव्हताच मुंबईत, पण रेडिओ ट्रान्झिस्टर वाजत असायचा. तर त्याच्यावर एक जाहिरात लागायची रेडिओवर, मॉडर्न ब्रेड नावाच्या सरकारी बेकरीची जाहिरात लागायची. आणि ती जाहिरात असायची, एक छोटी मुलगी गाण्यात म्हणते, मम्मी मम्मी मॉडर्न ब्रेड. आता ती मम्मी मम्मी मॉडर्न ब्रेड म्हणते तेव्हा आमच्या ऐकत एकदा कुठेतरी वाजत होतं, ती जाहिरात लागली तर बोर्डेकर मला म्हणाले, भाऊ इकडे, ही माऊली किती क्रूर आहे, कठोर आहे. मी गेली 8 वर्ष ऐकतोय, ही मुलगी एक साधा ब्रेड मागते आणि ती मम्मी देत नाही. मी चक्रावलोय, काय म्हणतायत. अरे 8 वर्ष ती मुलगी रेडिओवरून सांगते मम्मी मम्मी मॉडर्न ब्रेड, आणि तिची आई तिला ब्रेड साधा देत नाही. किती घोर अन्याय आहे. असीम सरोदे, विशंभर चौधरी वगैरे वगैरे मंडळींची जी टोळी आहे ती मला त्या मॉडर्न ब्रेड जाहिरातीतल्या मुलीसारखी वाटते. अखंड रडगाणं चालू आहे, कोणी न्याय देतं का न्याय, कोणी न्याय देतं का न्याय, आणि त्या बिचाऱ्यांना कोणीही न्याय देत नाही. असे महान वकील, कायदेतज्ञ, कायदे पंडित, कायद्याचे जनक असीम सरोदे यांची सनद मुंबई हायकोर्टाच्या बार काउन्सिलने काय बार असोसिएशन जे काय आहे संसद, त्यांनी त्यांची सनद रद्द केलेली आहे 3 महिन्यासाठी. आणि अर्थात 3 महिन्यासाठी याचा अर्थ त्यांना कोर्टात उभं राहून आपलं कायद्याचं ज्ञान सांगता येणार नाही, त्यावर युक्तिवाद वगैरे करता येणार नाही, केस लढवता येणार नाही. अर्थात त्यामुळे काही अडत नाही. असीम सरोदे हे सहसा कुठल्याही कोर्टात न जाणारे किंवा कोर्टात कुठलीही केस न लढवणारेच वकील आहेत. कोर्टात उभे राहिले की त्यांच्या पायाला कापरं भरतं, इतके ते प्रचंड कायद्याचे पंडित आहेत. तुम्हाला आठवतं मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये ज्या वेळेला एकनाथ शिंदे वगैरे उद्धव ठाकरे यांचा जो वादग्रस्त विषय सुप्रीम कोर्टामध्ये घटनापीठासमोर ज्याची सुनावणी चालू होती, सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या समोर, त्यावेळेला कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, तुषार मेहता या सारखे एकापेक्षा एक दिग्गज वकील तिथे युक्तिवाद करत होते. आणि त्यामधलेच त्या सगळ्या गर्दीतले एक वकील होते असीम सरोदे. अखेर मला आठवतं की सरन्यायाधीशांनी असीम सरोदे यांना सांगितलं, तुमचं काय म्हणणं आहे ते मांडा. तेव्हा ह्यांचे पाय इतके लटलटत होते की त्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. ते म्हणाले, मी सगळं काय ते कपिल सिब्बलला सांगितलंय आणि मी कपिल सिब्बल यांच्याशी ॲग्री करतो, तेव्हा मला जास्त काय बोलायचं नाही. इतके महान वकील आहेत. देशाच्या सुप्रीम कोर्टात असो किंवा कुठल्याही कोर्टात असो, ज्यांच्या तोंडातून शब्द फुटत नाही आणि कोर्टाच्या बाहेर पडले आणि कुठे टीव्ही चॅनेल वगैरेचा कॅमेरा दिसला किंवा एखाद्या मंचावर सभा चालू असेल, तिथे मात्र असीम सरोदे कोणालाही लाजवता येईल असे एकापेक्षा एक महान युक्तिवाद करत असतात. असे असीम सरोदे यांची जी आत्ता बार काउन्सिलने सनद रद्द केलेली आहे, त्यामुळे त्यांचं काहीच बिघडणार नाही. त्यांना कधी कोर्टात उभं राहायचं असतं, ते फक्त कायद्याविषयाचं आपलं पांडित्य सभांमधून मांडतात, टीव्ही चॅनेलवर मांडतात किंवा वेगवेगळ्या माध्यमांनी मागितलेल्या मुलाखतीतून मांडतात. पण कायद्याचं पांडित्य ह्याची कसोटी कोर्टामध्ये लागते, तिथे मात्र उभं राहायची यांची हिंमत नाही. इतके असीम सरोदे हे निर्भय आहे आणि ते मग जगाला निर्भय बनावं, घाबरू नये याचे सल्ले देत सभा वगैरे घेत फिरत असतात. प्रामुख्याने जेव्हा निवडणुका येतात तेव्हा असे असीम सरोदे हे कट्टर भाजप विरोधी आहेत, RSS विरोधी आहेत, महायुती विरोधी आहेत वगैरे वगैरे वगैरे. आणि त्यामुळे एक प्रकारे महायुती आणि भाजप यांच्या विरोधातले, हिंदुत्वाच्या विरोधातले ते सगळ्यात मोठे आक्रमक लढवय्ये आहेत. फक्त जिथे लढाई असते तिथून ते मैलोगणती दूर राहतात.
असो, तर अशा असीम सरोदे यांची जी सनद रद्द करण्यात आली ती नक्कीच एक कारस्थान आहे, नक्की एक मोठं कारस्थान आहे. कारण ज्यावेळेला असीम सरोदे यांच्या कायदे ज्ञानाची सर्वाधिक गरज महाविकास आघाडीला किंवा भाजप विरोधकांना होती, त्याच वेळेला त्यांना कोर्टात उभं राहण्यापासून प्रतिबंध करण्यात आलेला आहे. सनद रद्द केली याचा अर्थ सनद असल्याशिवाय आणि ती सनद ऍक्टिव्ह असल्याशिवाय कुठलाही वकील कुठल्याही कोर्टामध्ये सुनावणीत भाग घेऊ शकत नाही, युक्तिवाद करू शकत नाही. आणि त्यामुळे असीम सरोदे यांची सनद रद्द केली असेल तर ते नक्कीच एक कारस्थान आहे. आपल्या पत्रकारांच्या भाषेमध्ये तुम्हाला एक गोष्ट आठवेल की कुठलीही कारवाई झाली ती कारवाई योग्य की अयोग्य यावर बोलण्यापेक्षाही टायमिंग बघा, टायमिंग बघा असं आपल्याकडचे पत्रकार सांगतात. टायमिंग म्हणजे आत्ता काय गरज होती, 2 वर्ष आधी का नाही केलं, 5 वर्ष नंतर का नाही केलं, आत्ताच का केलं, मग आत्ताच केलं याचं कारण आत्ता समोर एक राजकीय घडामोड व्हायची आहे, निवडणुका आलेल्या आहेत किंवा आणखीन काय व्हायचंय, टायमिंग बघा. अशा महान एकापेक्षा एक जे पत्रकार आहेत त्यांना असीम सरोदे यांची सनद रद्द करण्याचं टायमिंग का दिसलं नाही? कारण हे टायमिंग बघितलं आणि ते टायमिंग ओळखलं तर मग यामागे म्हणजे असीम सरोदे यांची सनद 3 महिने रद्द करण्यामागे भाजपने रचलेलं एक भयंकर मोठं कुटील कारस्थान लक्षात येऊ शकतं, षडयंत्र लक्षात येऊ शकतं. कारण या 3 महिन्यामध्ये, याचा अर्थ नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 3 महिन्यामध्येच महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुका ज्या मतदार यादीच्या आधारे होणार आहेत त्या मतदार यादीमध्ये गफलत आहे आणि म्हणून त्या निवडणुका या 3 महिन्यात होऊ नयेत. जोपर्यंत मतदार याद्या या साफ, स्वच्छ आणि पारदर्शक होत नाहीत तोपर्यंत निवडणुका होऊ नयेत यासाठी तर काल परवा 1 तारीखला सत्याचा मोर्चा काढलेला होता. साहजिकच तरीही निवडणूक आयोग जर त्या निवडणुका घेण्याच्या तयारी लागला असेल, त्याची सगळी सज्जता केलेली असेल, वेळापत्रक जाहीर करण्यापर्यंत आणि त्या निवडणुकीचे टप्पे जाहीर करण्यापर्यंत निवडणूक आयोग राज्याचा जाऊन पोहोचलाय, याचा अर्थच ही निवडणूक एक प्रकारे निवडणूक आयोग बुलडोज करणार आहे. अर्थात त्याला सुप्रीम कोर्टाचा आशीर्वाद आहे किंवा आदेश आहे.
सुप्रीम कोर्टाने सांगितले की 31 जानेवारी पूर्वी या निवडणुका उरकल्या पाहिजेत आणि त्यामुळे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 3 महिन्यात त्या निवडणुका उरकायच्या आहेत. आणि अशा वेळेला जर चुकीच्या मतदार याद्या, सदोष मतदार याद्या याच स्थानिक निवडणुकांच्या निवडणुकीसाठी वापरल्या जाणार असतील तर त्याला कोर्टातून आदेश आणून थांबवलं पाहिजे. आणि ते काम एकमेवाद्वितीय असीम सरोदे वगळले तर दुसरं कोणी करूच शकत नाही. त्यामुळे असीम सरोदे यांचं वकिली पांडित्य हे महाविकास आघाडीसाठी सगळ्यात मोठा आधारस्तंभ होतं आणि त्याच वकिलाला नेमक्या त्याच 3 महिन्यामध्ये कोर्टामध्ये उभं राहण्याला प्रतिबंध करण्यात आला. तर टायमिंग बघा, टायमिंग नेमकं काय आहे की आत्ता कोर्टात गेलं तर निवडणुका रखडू शकतात. अशा वेळेला सगळ्यात उत्साहाने हिरिरीने पायाला कापरं भरलं तरी कोर्टात जाऊन किंवा कोर्टाच्या बाहेर राहून या सगळ्या वोट चोरीबद्दल बोलू शकणारा, आवेशात युक्तिवाद करू शकणारा वकीलच सनद रद्द करून डिॲक्टिव्हेट करण्यात आलाय. आणि हे भाजपचं कारस्थान असणार यात शंका नाही. कारण जगातला कुठलाही एखाद्या कुत्र्याची शेपूट सरळ झाली तरीही ते भाजपचं कारस्थान आहे असे निष्कर्ष काढणारे महान पत्रकार ज्या मराठी पत्रकारितेमध्ये आहेत त्यांना असीम सरोदे यांची सनद रद्द होण्यामागचं एवढं मोठं कारस्थान ओळखता कसं आलं नाही? हेच पत्रकार रोज प्रश्न विचारत असतात. विरोधकांनी जर निवडणूक आयोगावर आरोप केले तर भाजप उत्तर का देतो विचारतात ना. मग प्रश्न असा आहे की महाविकास आघाडीच्या किंवा विरोधकांच्या वतीने सगळीच्या सगळी कायदेशीर लढाई स्वतःच्या खांद्यावर घेऊन लढणारा असीम सरोदे याची सनद रद्द करणं आणि त्याचं टायमिंग हे भाजपच्या कारस्थानाचं सगळ्यात मोठा पुरावा असू शकतो, पण त्याची चर्चा पण नाही. किती गंमत आहे मित्रांनो, आपली पत्रकारिता इतकी महान आहे की डोळ्याला दिसणारं त्यांना दिसत नाही आणि कानावर पडणारं ऐकू येत नाही. आणि म्हणून तर त्या एका मराठी वाहिनीचं ब्रीदवाक्य आहे, उघडा डोळे बघा नीट, कानात बोळे ऐका नीट. आणि म्हणून असीम सरोदे हा जो विषय आहे तो महाविकास आघाडीने उचलला पाहिजे होता. आणि महाविकास आघाडी म्हणजे त्यांच्या वतीने अखंड माध्यमातून राजकारण लढवणारे जे जे पत्रकार आहेत त्यांनी लढवलं पाहिजे.
वोट चोरी होते हा विरोधी पक्षांचा, महाविकास आघाडीचा आरोप आहे, पण त्यासाठी रस्त्यावर उतरून, गल्ली बोळातून, आपापल्या वॉर्डातून, आपापल्या बूथ केंद्रातून लढणारे कार्यकर्ते, शिवसैनिक आज उद्धव ठाकरेंकडे नाहीत, शरद पवारांकडे नाहीत, तर तो सगळा किल्ला माध्यमातून लढवण्याची अटीतटीची लढाई बिचारे जे पत्रकार लढवत आहेत त्यांच्यासाठी असीम सरोदे हा सगळ्यात मोठा खंदा लढवय्या आहे. आणि त्याचीच जर गळचेपी होत असेल तर त्याच्यावर माध्यमांनी मोठा आवाज उठवला पाहिजे की आपण जी वोटचोरी करून सत्ता मिळवतो, निवडणुका जिंकतो, तो पचवावा, तर त्यात आडवा येणारा असीम सरोदे नावाचा वकील आहे. बघा त्याची कशी गळचेपी चालू आहे, मुस्कटदाबी चालू आहे, त्याची सनदच काढून घेण्यात आली आहे. हा टाहो माध्यमातून फोडला गेला पाहिजे होता. असीम सरोदे यांची सनद रद्द होणं आणि येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यांचं वेळापत्रक याची सांगड या लोकांनी घालायला पाहिजे होती. पण त्यांचं खासियत आहे, राहुल गांधींचे भक्त आहेत सगळे, हे सगळे मराठी पत्रकारितेतले राहुल भक्त आहेत. त्यांची एक खासियत आहे की मुद्दा सोडून ते जगातल्या सगळ्या गोष्टीवर बोलू शकतात, सांगू शकतात. जसं राहुल गांधी बिहारमध्ये जाऊन पाण्यात डुबकी मारतात, पण चार मतं पक्षाला मिळतील यासाठी काही करत नाही. कधी ट्रक ड्रायव्हर होतात, कधी लोहाराकडे जाऊन लोहार काम करतात, कधी रेल्वे स्टेशनवर जाऊन कुली होतात. पण पक्षाला चार मतं मिळावी यासाठी जे जे काही राजकारण करायचं असतं ते सोडून राहुल गांधी सगळं काही करतात. तसे आपल्याकडचे पत्रकार जे आहेत, राहुल भक्त पत्रकार, हे राहुल भक्त पत्रकार हे खरं मोक्याची जागा जी आहे महाविकास आघाडीला फसवण्याची आणि त्याची गळचेपी करण्याची, ती जागा असीम सरोदे यांची सनद रद्द करण्यात आहे. पण त्याविषयी चर्चा नाही ना. सरोदे यांची सनद आणि मोट चोरी या दोन गोष्टी जोडल्या पाहिजेत. दुर्दैव कसं बघाय की महाविकास आघाडीचा मी विरोधक आहे, महायुतीचा मी समर्थक आहे, पण या दोन गोष्टी जुळतात हे महाविकास आघाडीच्या विरोधक असलेल्या भाऊ तोरसेकरला सांगावं लागतंय, दाखवून द्यायला लागतंय. हे भाजपचं मोठं षडयंत्र आहे. भाजपचा समर्थक असून सुद्धा भाजपचं षडयंत्र उघड करणं ही जबाबदारी मला पार पाडायला लागते. मग प्रश्न असा येतो की माध्यमांपासून विरोधी पक्षांचं राजकारण खेळणारे, त्यासाठी डोकं हात पाय सगळं काय हलवणारे आहेत, त्यांना हे षडयंत्र का दिसलेलं नाही? असीम सरोदे यांची सनद 3 महिन्यासाठी नेमक्या क्षणी रद्द करणं हे भाजपचं सगळ्यात मोठं षडयंत्र आहे. चला कंबर कसून कामाला लागा.
आता राज ठाकरे वगैरे कामाचे नाहीत, खळलं खट्याक होणार नाही. पत्रकारांनी जबाबदारी पार पाडायची आहे की असीम सरोदे यांची सनद रद्द करणं आणि त्यातून निवडणुका सहजगत्या जिंकणं हे भाजपचं षडयंत्र आहे, यावरून टाहो फोडायला सुरुवात करा. मित्रांनो, मी आता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.